नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. कृषी मंत्री पदाच्या काळात धनंजय मुंडेंनी घेतलेला एक निर्णय आता त्यांचीच अडचण वाढवताना कुठेतरी पाहायला मिळतोय. अगोदरच वाल्मिक कराड प्रकरणामुळे बॅकफुटवर गेलेले राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये आता या निर्णयामुळे पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता आहे. राजेंद्र पात्रे यांनी उच्च न्यायालयामध्ये केलेल्या एका याचिकेनुसार कृषी साहित्य खरेदी धोरणात परस्पर बदल का केला असा सवाल आता उच्च न्यायालयाने राज्य सरकारला विचारल्याचं पाहायला मिळतंय. त्यासाठी दोन आठवड्याच्या आतमध्ये स्पष्टीकरण जे आहे ते द्यावं असं देखील उच्च न्यायालयाने म्हटल्याचं पाहायला मिळतंय. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंच्या कार्यकाळामध्ये हे साहित्य खरेदीचं धोरण का बदललं गेलं असा सवाल खरं तर हायकोर्टाने विचारलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आता न्यायमूर्ती वृषाली जोशी आणि न्यायमूर्ती नितीन सांबरे यांच्या खंडपीठासमोर ही सगळी सुनावणी झाली होती आणि या सुनावणीनंतर दोन आठवड्याचा वेळ हा राज्य सरकारला देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. कृषी विभागाकडून जर आपण पाहिलं तर पाच डिसेंबर दोन हजार सोळाला कृषी साहित्य खरेदीसाठी डीबीटी योजना जी आहे ती लागू करण्यात आली होती. या योजनेमध्ये डीबीटीच्या धोरणामध्ये दोन हजार तेवीस मध्ये बदल करण्यात आले. दोन हजार तेवीस ला धनंजय मुंडे हे राज्याचे कृषी मंत्री होते आणि या मध्ये जर आपण पाहिलं तर यामुळेच आता धनंजय मुंडेंची अडचण जी आहे ती वाढताना पाहायला मिळणार आहे. आता या याचिकेमध्ये आक्षेप कोणते घेण्यात आलेत किंवा धनंजय मुंडेंवर आरोप कोणते ठेवण्यात आले तर तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी डीबीटी योजना बंद केली आणि स्वतः कृषी साहित्य खरेदी करण्याचा निर्णय घेतला. यासाठी राज्य सरकारने एकशे तीन पूर्णांक पंच्याण्णव कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर केला. बारा मार्च दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार जी आर नुसार शासनाकडून बॅटरीवर चालणारा स्प्रे पंप खरेदीसाठी दीड हजार रुपये प्रतिपंप या हिशोबाने ऐंशी पूर्णांक नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी जो आहे तो दिला जाणार होता. मात्र शासनानं तीन लाख तीस हजार पाचशे सात पंप तब्बल एकशे चार कोटी रुपयांमध्ये विकत घेतले. हा प्रमुख आरोप जो आहे तो या याचिकेमध्ये ठेवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. यासोबतच जर आपण पाहिलं तर याचिकाकर्ते राजेंद्र पात्रे यांच्या म्हणण्यानुसार शासनाला एक पंप तीन हजार चारशे पंचवीस रुपयांना मिळाला. यवतमाळच्या एका दुकानात याच पंपाची किंमत ही सव्वीसशे पन्नास रुपये इतकी होती. मोठ्या प्रमाणावर हे पंप खरेदी होत असल्यानं शासनाला बाजार मूल्यापेक्षा कमी किमतीत पंप विकत घेण्याची संधी होती. मात्र शासनानं जास्तीची किंमत देत पंप खरेदी केले असा प्रमुख आरोप जो आहे तो या सगळ्या निमित्तानं धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होताना पहिल्यांदा प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतोय. आणि एकंदरीतच या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर पुन्हा एकदा धनंजय मुंडे हे बॅकफूटवर आपल्याला गेल्याचं पाहायला मिळतंय. धनंजय मुंडे आधीच जर आपण पाहिलं तर बॅकफूटवर आहेत वाल्मिक कराड प्रकरणामुळं. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा सहभाग, मग वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय म्हणून धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी होणारी मागणी, त्या अनुषंगानं ज्यावेळी दस्तूरखुद्द पंतप्रधान narendramodi मुंबईमध्ये होते त्यावेळी धनंजय मुंडे परळीत होते. काल राज्य मंत्री परिषदेची जी बैठक झाली म्हणजे मंत्रिमंडळाची जी बैठक झाली त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीलाही धनंजय मुंडे अनुपस्थित होते. आणि या सगळ्यानंतर आता डीबीटी धोरणातला बदल हा धनंजय मुंडे यांच्यासाठी अडचणीचा जो आहे तो ठरताना पाहायला मिळणार आहे. आणि यामुळेच आता धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये पुन्हा एकदा वाढ होताना आपल्याला पाहायला मिळतेय. धनंजय मुंडेंच्या बाबतीत जर आपण बोललो तर धनंजय मुंडे दोन हजार तेवीस मध्ये कृषी मंत्री होते, अन्न नागरी पुरवठा मंत्री म्हणून ते आता काम करतायत. आणि अशा वेळी आता हा निर्णय जो डीबीटी संदर्भातला आहे तो धनंजय मुंडेंची कुठेतरी अडचण वाढवताना पाहायला मिळतोय. आता याच्यावर राज्य सरकार म्हणून आत्ताचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे जे राष्ट्रवादी ajitpawar गटाचेच आहेत ते नेमका काय निर्णय घेतात, मुख्यमंत्री devendrafadnavis या सगळ्यावर काय प्रतिक्रिया देतात आणि उद्या जे शिर्डीचं अधिवेशन होत आहे त्या शिर्डीच्या अधिवेशनामध्ये या अनुषंगानं धनंजय मुंडेंच्या अनुषंगानं राष्ट्रवादीच्या अंतर्गत गोटामध्ये काही चर्चा होते का, दस्तूरखुद्द ajitpawar या सगळ्यावर काय भूमिका मांडतात आणि स्वतः मुख्यमंत्री धनंजय मुंडेंची या सगळ्यावर काय भूमिका असणार आहे, धनंजय मुंडे आता या प्रकरणात तरी स्पष्टीकरण देतात का, हे सगळं पाहणं महत्वाचं आहे. आणि या सगळ्या विषयातले अपडेट्स वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.